डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त Lokpalak पत्रकार सुरक्षा संघटना आणि त्रिरत्न मित्रमंडळ बदलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तेरा एप्रिल रोजी सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. Lokpalak पत्रकार सुरक्षा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष प्रदीप रोकडे यांच्या हस्ते महामानवाला पुष्पहार अर्पण करून बदलापूर पश्चिम मोहनानंद नगर येथून मोठ्या उत्साहात ढोल ताशा तसेच आतिषबाजी करत मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी आकर्षक विद्युत रोषणाई करून रथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा विराजमान करण्यात आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली बदलापूर ही पावनभूमी असल्याने गेले पस्तीस वर्षापासून हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात येत असल्याचे Lokpalak पत्रकार सुरक्षा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रदीप गोविंद रोकडे यांनी सांगितले. याचबरोबर दिनांक चौदा एप्रिल रोजी देखील सकाळपासून विविध कार्यक्रम तसेच सायंकाळी लय भारी या भीमगीतांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष दिनेश शिंदे यांनी दिली. तर शहरातील जास्तीत जास्त नागरिकांनी या कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन मंडळाचे सरचिटणीस गौतम गायकवाड यांनी केले आहे. यावेळी मिरवणुकीमध्ये Lokpalak पत्रकार सुरक्षा संघटनेचे प्रदेश सचिव भरत कारंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आशिष दामले, बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे महासचिव अकबर खान, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी राम लिये, काँग्रेस पर्यावरण विभाग अध्यक्ष हर्षल कदम, सतीश रणदिवे यांच्यासह त्रिरत्न मित्र मंडळाचे पदाधिकारी मधुकर नाईक नवरे, राजू रोकडे, प्रशांत कडलक, बापू घनगाव, विजय हिरे, हेमंत गडकरी, दिनकर सोनावणे आणि परिसरातील महिला पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बदलापूर शहरातील सर्व समाज बांधवांना <clears throat> मी आमच्या दोन्ही संघटनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. बदलापूर शहराला खरं म्हणजे एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. बदलापूर शहराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पदस्पर्श लागल्यामुळे या बदलापूर शहराला खरं म्हणजे एक पावनभूमी आहे. बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिवजयंती काय असते, शिवजयंतीचा इतिहास काय आहे आणि शिवजयंती कशी साजरी करावी ती शिकवण पूर्ण महाराष्ट्राला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि सगळ्यात पहिले महाराष्ट्रामध्ये शिवजयंती जी सुरू झाली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केली आणि ती शिवजयंती बदलापूरमध्ये सुरू झाली, हे फार महत्त्वाचं आहे. आणि अशा महामानवाचं पदस्पर्श या बदलापूर शहराला लागलेलं आहे. त्यामुळे साहजिकच बदलापूर शहरावरती बाबासाहेबांचे अतोनात आणि अतोनात उपकार आहेत सर्व समाजावर. फक्त बौद्ध समाज नव्हे तर शहरात जो समाज पूर्ण जेवढा समाज आहे सर्व समाजावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठे उपकार केलेले आहेत. त्यामुळे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुणगान गाणं हा एक आमच्यासाठी फार मोठी दिवाळी आहे. म्हणून आम्ही ते तेरा एप्रिल आणि चौदा एप्रिल ह्या दोन्ही दिवशी दरवर्षी त्रिरत्न मित्रमंडळ आणि संघटने आमच्या संघट Lokpalak संघटनेच्या वतीने हा उत्सव साजरा करत असतो. आज देखील आम्ही या ठिकाणी बाबासाहेबांच्या प्रतिमेचे भव्य मिरवणूक आयोजन केलेलं आहे आणि त्यानंतर उद्या चौदा एप्रिल भीमगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. ज्या सामाजिक क्षेत्रात ज्याने ज्यांनी उत्तम कामगिरी केलेली आहे अशा लोकांचा सत्कार देखील आम्ही या ठिकाणी करतो आणि हा फार मोठा एक आनंद उत्सव असतो. या परिसरातील बदलापूर शहरातील सर्व लहान मुलं, महिला, कार्यकर्ते या मिरवणुकीमध्ये आणि कार्यक्रमामध्ये मोठ्या हिरिरीने भाग घेतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हा जल्लोष साजरा करत असतात.
जय भीम. नव नमो बुद्धाय. आत्ताच Lokpalak पत्रकार संघटनेचे आयुष्यमान प्रदीपजी रोकडे साहेबांनी जे इत्थंभूत माहिती दिलेली आहे त्याच्याशी आम्ही सहमत आहोत. मी फक्त एवढंच म्हणेल की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती आपण भारत देश नाही तर जगामध्ये साजरी करत आहोत. तर या अनुषंगाने आम्ही त्रिरत्न मित्र मंडळ आणि Lokpalak पत्रकार संघटनेच्या माध्यमातून बदलापूर शहरातील तमाम नागरिक आणि बंधू भगिनींना आम्ही या एकशे चौतीसव्या जयंती निमित्ताने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या देशामध्ये मोठा उद्योजक असेल, मोठी कंपनी चालवणारा कोट्यधीश असेल त्याला आणि फुटपाथला जो राहणारा, झोपडीत राहणारा आमचा स्वाभिमानी एक माणूस, त्याला सुद्धा मतदानाचा एकच अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेली फार मोठी देणगी आहे. म्हणून या माध्यमातून, जयंतीच्या माध्यमातून मी तमाम बदलापूरवासियांना आवाहन करतो, गरीब असेल, श्रीमंत असेल, कुठल्या जाती धर्माचा असेल, त्यांनी या ठिकाणी या जयंतीच्या जयंती उत्सवामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो आणि सर्व सर्व जनतेला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
त्रिरत्न मित्र मंडळ आणि Lokpalak पत्रकार संघटना यांच्या वतीने मी विभागातील सर्व जनतेस जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.